नमस्कार यवतमाळकर, मी आहे प्रथमेश आणि आपण पाहत आहे आई जगदंबे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मी आज आलेला आहे राहुल तायडे यांच्या मूर्तिकला केंद्रात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवलेल्या आहे. आणि मित्रांनो, या गणपती बाप्पाच्या मूर्ती सगळ्या लाल मातीने बनवलेल्या आहे. त्यामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर नाही केला आहे. प्युअर लाल मातीच्या मूर्त्या बनवलेल्या आहे राहुल भाऊ यांनी आणि यांचं काम बाराही महिने चालू राहते मित्रांनो. तर राहुल भाऊ यांनी आतापर्यंत 250 ते 300 गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवलेल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पाची ऑर्डर द्यायची असेल तर मी वरती स्क्रीनवर राहुल भाऊ यांचा नंबर दिला आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही गणपती बाप्पाची ऑर्डर देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या मूर्तिकाराचे गणपती पाहायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तिथला पण व्हिडिओ टाकेल. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला अशाच व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.
महाली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, कुळकुटाने खोबून खेळ.